स्वामी श्री कंठानंद यांनी नाशिक जिल्ह्यात जिल्हाव्यापी सेवा कार्य दिले आहे. मोबाईल मेडिकल म्हणजेच फिरता दवाखाना, महिला सशक्तीकरण प्रकल्प, माता आणि बालसंगोपन प्रकल्प, विवेकानंद इन्स्टिट्यूट कौशल्य प्रशिक्षण केंद्र, विवेकानंद गोशाळा, स्वामी विवेकानंद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, विवेकानंद पोषण प्रकल्प, विवेकानंद गुरुकुल हॉस्टेल, स्वामी विवेकानंद अभ्यासिका तसेच स्वामी विवेकानंद बेघर निवारा सेवाश्रम अशा विविध सेवा कार्याची सुरुवात नाशिक जिल्ह्यामध्ये स्वामी श्री कंठानंद यांनी केली.
माझ्यासाठी त्याग व सेवा हा जीवनाचा आधार आहे आणि त्याग व सेवा ह्या मूल्यांना घेऊनच राष्ट्रनिर्मिती होऊ शकते. आणि आपण फार भाग्यवान आहोत की आपल्याला मोदीजींसारखं नेतृत्व प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे पूर्ण भारताची जी उभारणी आहे आणि त्याच्यामध्ये नाशिकसुद्धा आलं की नाशिकचं जे पुनर्निर्माण आहे ते त्याग व सेवेच्या आधारावरच होणार आहे आणि लोकांचा जो कल आहे तो त्याग व सेवेकडेच आहे. सर्वांना सर्वांगीण विकासाची आवश्यकता आहे, त्यामुळे लोक पूर्णपणे त्याग व सेवेसाठी समर्पित आहेत, जेणेकरून नाशिकचा सर्वांगीण विकास व्हावा.
भारतातीलच नव्हे तर जगातील सगळ्यात मोठा लोकसंख्येचा देश म्हणून भारत बघितला जातो आणि भारताच्या या संपूर्ण लोकसंग्रामामध्ये संन्यासी वृत्ती आता राजकारणात रुजू होती, तर याचा काय एकंदरीत प्रभाव पडेल भारतीय राजकारणावरती आणि देशाच्या आणि जगाच्या राजकारणावरती?
मी थोडं याच्यामध्ये नम्रतापूर्वक एक सुधारणा अशी करतो, मी त्याला राजकारण नाही म्हणणार. आपण संविधानाचा स्वीकार केलेला आहे, लोकशाहीचा स्वीकार केलेला आहे की ज्याच्यामध्ये लोककारण हा शब्द जास्त संयुक्तिक आहे. आणि भारत हा जो देश आहे मूलतः लोकशाहीचा देशच आहे. लोकशाहीचा देश असल्यामुळे भारतामध्ये प्रश्नोत्तर करण्याचा, प्रश्न करण्याचा अधिकार आहे. साक्षात भगवान श्रीकृष्णाला जे अवतारी महापुरुष आहे, विष्णूच्या दहा अवतारांपैकी एक अवतार, त्या अवताराला अर्जुन प्रश्न करतो. त्यामुळे ही जी संन्यस्त वृत्ती जिथून जन्माला येते, संन्यस्त वृत्तीचा जन्मच आहे लोककल्याणातून आणि लोककल्याण हाच भारताचा गाभा आहे. त्यागेन एके अमृतत्व मानशुहू, आणि लोकांना आनंद आवडतो, त्यामुळे अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक, हा संन्यासाचा मूळ मंत्र आहे. मी आणखी याच्यामध्ये स्पष्ट करू इच्छितो, संन्यासाच्या नावाने फक्त केवळ त्याचा आडंबर करणारे त्या लोकांपासून स्वतःला दूर ठेवणं तेही तेवढंच गरजेचं आहे. खरी संन्यस्त वृत्ती जी आहे, जी आपल्याला नरेंद्र मोदींमध्ये बघायला मिळते, जी आपल्याला योगी आदित्यनाथांमध्ये बघायला मिळते, त्याच्या माध्यमातूनच भारत हा पुढे जातो आहे आणि विश्वगुरू होतो आहे.
एकीकडे निवडणुकांमध्ये आता तरुणांचं देखील मोठं मोठा वर्ग आता इथं वाढलेला आहे, तर तरुणांची मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आपण वे विविध ठिकाणी व्याख्यान देत असतात, कॉलेजेसमध्ये असेल किंवा तरुण मुलं आज तुम्हाला फॉलो करत असतात. या युवा मतदारांना आकर्षित करण्यासाठी वैयक्तिक आपण कसे प्रयत्न करणार आहात, आपल्या स्ट्रॅटेजीज काय असणार आहेत?
त्यांना प्रश्न करायला उद्युक्त करणार, प्रश्न करा, प्रश्न करा. भगवान बुद्ध म्हणतात की प्रश्न करा, फक्त विश्वास ठेवू नका, प्रत्येक गोष्टीला प्रश्न करा.
तुमच्या उमेदवाराला प्रश्न करा, लोकप्रतिनिधीला प्रश्न करा, आमदाराला प्रश्न करा, खासदाराला प्रश्न करा, नगरसेवकाला प्रश्न करा आणि प्रश्न केल्यानंतर त्याचं उत्तर शोधा आणि चांगलं उत्तर मिळालं पाहिजे आणि जीवनामध्ये उन्नत व्हा. प्रत्येक तरुणामधला महावीर जागृत होतो आहे जो प्रश्न करतो. प्रत्येक तरुणामधला राजकुमार सिद्धार्थ जागृत होतो आहे की जो कालांतराने प्रश्नाचे उत्तर शोधता शोधता तो बुद्धत्वाला प्राप्त होतो आहे. प्रत्येकामधला संत जागृत होतो आहे. संत म्हणजे ज्याच्यामध्ये व्यापकता आहे तो संत तरुण हा जागृत होतो आहे. तरुण फक्त खुळचट समजती समजुतींना धारण करून जगणाऱ्यांपैकी नाही, अंधश्रद्धांपासून मुक्त असा तरुण तो जागृत होतो आहे, तो प्रश्न करतो आहे, तो फार क्रिएटिव्ह आहे, त्याला जीवनामध्ये उत्कर्ष पाहिजे आहे, उन्नती पाहिजे आहे. त्यामुळे प्रत्येक कॉलेजमध्ये माझा मंत्र असतो, समर्थ नाशिक, सक्षम नाशिक, संपन्न नाशिक, समृद्ध नाशिक, स्वच्छ नाशिक.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.